नमस्ते पाटील साहेब.
कसं चालू आहे सर तुमचं?
सध्या एक नंबर आहे. महिन्याला अगदी एकदम जोरदार म्हशी सगळ्या चालू आहेत. गॅरंटी बी आहे. जर एखादी शेतकरी आपल्या इकडे आला तर तो 4 दिवस, 5 दिवस, 10 दिवस इथं राहू शकतोय, दूध बघू शकतोय. गॅरंटी भरपूर आहे आपल्या इथे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मी आता आहे कोल्हापूर जिल्ह्यातील रेंदाळ येथे. तर तुम्हाला तर माहीतच आहे आपण कुठं आहे. तर प्रभाकर पाटील यांच्या गोट्यावर आहे. तर यांच्याकडे शेतकरी आले आहेत, ते त्यांनी म्हशी खरेदी केलेत. काही शेतकऱ्यांनी 20 केलेत, काहींनी 5 केलेत. तर आपण अजून कुणी कुणी काय काय घेतले ते बघूया, काय रेटने मिळाल्या. तर इथं हरियाणा म्हटलं जातं मिनी आपल्या महाराष्ट्रातलं. तर इथं भरपूर म्हशी मिळतात, मुरा तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या त्या आणि खात्रीशीर मिळतात. तर आपण अधिक माहिती जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत.
पाटील साहेब नमस्ते.
जरा थोडी माहिती सांगा, सध्या कसं चालू आहे वातावरण आणि रेट आहेत का व्यवस्थित?
हो हो नमस्ते. माझं नाव प्रभाकर पाटील, गाव रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. तर आज ह्या ठिकाणी आपण जर बघितलं तर हरियाणाला बरेच मित्र आमचे जातात किंवा आपल्या महाराष्ट्रातले लोक जातात, हैदराबादचे लोक जातात, कर्नाटकचे जातात, तामिळनाडूचे जातात. ह्यांनी सर्वांनी तिकडल्या भागातून जाऊन म्हशी आता सध्या आणलेले आहेत. पण गेल्या 2011पासून मी एक सुरुवात केलेली आहे. 2011पासून ह्या ठिकाणी ज्या म्हशींची क्वालिटी आज आम्हाला बघायला मिळाली, ज्या म्हशीचं वंशावळ काय आहे ते बघायला मिळालं, हे ज्या लोकांना बघायला मिळालं त्याच जनावरांचं दूध किती निघतं हे प्रत्येक शेतकऱ्याला कळते. आपल्या महाराष्ट्रातला जरी शेतकरी गेला असेल, कर्नाटकातला असू दे, तामिळनाडूतला असू दे, बऱ्याच म्हशी फक्त मोठ्या आणि जाड म्हशी बघून नुसतं फक्त घेतल्या तर त्या म्हशी फक्त दूध देत नाहीत, काही वळू टाईप बी असतात. पण ज्या म्हशीची नसल, ज्याचं चमडं कशा पद्धतीचं आहे, म्हशीची सड कशीची आहे, म्हशीची कास पद्धत कशी आहे, ह्याच्यावरती म्हशीची 4 थानं पिळल्यानंतर जसं एखादी कार गाडी आपण चालवून बघतो तशी म्हशीची धार काढल्याशिवाय म्हशीची पावर काय आहे हे एखाद्या शेतकऱ्याला ओळखत नाही. ते आज नस नस त्या म्हशीची आज आम्हाला ओळखली गेलेली आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही ह्या ठिकाणी गॅरंटीने म्हैस दिलेली आहे. आज ह्या ठिकाणी शिर्डी कोपरगावहून माझे एक मित्र आलेले आहेत. त्यांनी नाशिक हरियाणावरूनही त्यांनी माल खरेदी केलेला आहे. 2 गाड्या तिथून खरेदी केल्या आहेत आणि माझ्यापाशी 2 गाड्या खरेदी केलेल्या आहेत. तर 20 म्हशी त्यांनी खरेदी केल्यानंतर 2 दिवस त्यांनी दूध बघितलेलं आहे. मी त्यांना दुधाची बोली बी दिलेली आहे, 14 लिटर दुधाची बोली दिलेली आहे. पण त्यामध्ये एक एक म्हस आहे की एक म्हस सकाळी 10 संध्याकाळी 10 देते, एक म्हस सकाळी 9 संध्याकाळी 9 देते, काही म्हस 8-8 लिटर देते आणि ॲव्हरेज बघितले तर 10 लिटरपासून सुद्धा म्हशी त्यांनी पुढे घेतलेले आहेत आणि 20 लिटरपर्यंत आहेत. अशा गॅरंटीचे त्यांनी स्वतः त्यांना मी म्हशी सांगितली की 14 लिटर पाशिंग म्हणून दिलेलं आहे. तर सरांच्या तोंडातून आपण ऐकू, त्यांचं गाव, नाव, पत्ता बी सांगतील.
सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता एकदा सांगा.
माझं नाव यशराज सचिन शिंदे.
हां, गाव
गाव पोहेगाव, तालुका कोपरगाव.
आणि तुम्ही तिकडून इकडं आला, कसा त्यांचा संपर्क झाला?
हो. संपर्क यूट्यूबवर यांचा व्हिडिओ बघितला होता मी. मग त्यांना कॉन्टॅक्ट केला पहिला.
बरं, हां. हम्म,
मग त्यानंतर आम्ही पहिले येऊन गेलो त्यांच्याकडं, माझे पप्पा आम्ही, आणि मग तिथून पुढं आम्ही चालू केलं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट.
हम्म, हम्म. हां, टोटल किती घेतल्या तुम्ही?
आम्ही टोटल 20 म्हशी घेतल्या, सगळ्या 14 प्लस घेतल्या आणि 3 दिवस दूध बघितलं आहे, 14 प्लसच आहे.
हम्म,
आणि त्याच्यातल्या 2 म्हशी या सकाळी 10 आणि संध्याकाळी 10 देत आहे.
हम्म. आता तुमच्या तिकडं म्हशी काय आहेत का? तिथं म्हैस पालन आहे का, का नवीनच केलं तुम्ही?
हो, आता माझ्याकडे आता 21 आहे.
सध्या?
सध्या आता हे 20 घेतो आहे.
बरं, आता 21 कुठून घेतल्या होता तुम्ही?
ते 21 हरियाणावरून घेतल्या होता.
बरं, तिथला आणि इथला काय डिफरन्स वाटतो?
खूप फरक आहे, एकदम विश्वासू माणूस आहे, खूप फरक आहे.
तिथं गेल्यानंतर म्हणजे काय तुम्हाला आणि इथं आल्यानंतर नुकसान काय वाटतं तिथलं? तिथं कशी फसवणूक होऊ शकते का, झाली का काय?
बोला डायरेक्ट, काय अडचण नाही.
तिथं सगळ्या प्रकारे फसवणूक होऊ शकते, म्हणजे दुधामध्ये दूध जास्त.
हम्म. हम्म. तिथं काय तुम्हाला सांगितलं दुधाची कपॅसिटी?
दुधाची 15-15 16-16 सांगितली होती, पण काय इथं आल्यावर 10-11.
मग ती इथं आल्यावर किती दिलं मग? बरं, मग आता ह्यांच्याकडून ज्या घेतल्या तुम्ही ते इथं काढून बघितलं तुम्ही?
हां, हो, 3 टाईम काढून बघितले.
किती दिवस लागले तुम्हाला हे सगळे खरेदी करायला?
आम्हाला 2 दिवस. 2.
2 दिवसात झालं. तर शेतकऱ्यांना तुम्ही रिकमेंड कराल का यांना घेणे?
हो, नक्की नक्की नक्की, एकदम एकदम चांगले.
तर आता सध्या आपल्याकडे किती म्हशी अवेलेबल आहेत?
आणि मला त्यांनीच चॉईस करून दिल्या आहे म्हशी सगळ्या, म्हणजे त्यांच्या भरोश्यावरच मी सगळं घेऊन चाललो आहे.
बर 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 बर.
आज रोजी गोट्यावर आता एक 70 म्हशी आहेत, परंतु ज्या दिवशी असं बाजार लागतो त्या एका दिवशी सगळ्या म्हशी सेल होतात.
हम्म. हम्म. बर.
सगळ्या प्रकारचे गिरायक येतात. गिरायक आज आल्यानंतर म्हशी खरेदी करतात.
हम्म.
खरेदी केल्यानंतर कोण 5,000 10,000 ॲडव्हान्स दिलं जातं. ॲडव्हान्स दिल्यानंतर त्या शेतकऱ्यांना मी सांगतो, जेवढे दिवस तुम्हाला दूध बघायचं तेवढे दिवस दूध बघा.
हम्म.
कोणी 2 दिवस बघतो, कोणी 4 दिवस बघतो, कोण 10 दिवस बघतो. एवढ्या सगळ्या दुधाची गॅरंटी आम्ही ह्या ठिकाणी दिलं जातो. शेतकऱ्यांना फुल गॅरंटी, विश्वास आहे. त्यामधनं जर एखाद्या म्हशीचं भांडं बाहेर पडत असेल, म्हस ओवाळत असेल तरी आम्ही रिटर्न चेंज करून त्यांना म्हैस देतो.
हम्म.
आणि दुधाची गॅरंटी स्वतः शेतकरी इथं येऊन थांबवून त्यांच्या मनसमाधान बघून घेऊन जातात. आता 70 एक म्हशी आहेत आपल्या इथं, 70 म्हशी आहेत.
70 आहे. आणि विक्रीसाठी किती असतात?
ह्या सगळ्याच म्हशी सेल होतात. परत एक माझा व्यक्ती, एक माझा मुलगा हरियाणामध्ये मी इथं आहे, असं कंट्रीत खरेदी चालू आहे.
हम्म. हम्म.
आणि 8 महिन्यातून जवळजवळ ह्या ठिकाणी 4 बाजार लागतात इथं.
आणि महिन्यातून किती म्हशी विक्री केल्या जातात?
महिन्यातून कमीत कमी 100चं टार्गेट आता मोडलेलं आहे आपण.
आता काय रेट आहेत सध्या?
आता सरासरी ह्या टप्प्यामध्ये जरा रेट वाढ असतात.
हम्म.
आता काही 1 लाखापासून खरेदी आहे, 1.70 पर्यंत आहे.
हम्म. मग आतापर्यंत तुमच्याकडे किती कुठल्या कुठल्या भागातली किती शेतकरी आले असतील?
माझ्याकडे जवळजवळ आपल्या महाराष्ट्रात मी सगळ्या ठिकाणी म्हशी दिलेल्या आहेत.
बर
त्याच माध्यमातून हैदराबादला बी म्हशी दिलेल्या आहेत.
बर
आता सध्या तामिळनाडूला म्हशी चाललेल्या आहेत.
बर बर.
कर्नाटक बाउंड्रीला सगळ्या आपल्या म्हशी चाललेल्या आहेत. म्हणजे लोक विश्वासानं इथे येऊन राहतात, त्यांना सगळी राहायची खायची सोयीच केलेली आहे.
हम्म.
म्हशी पारखून दूध बघायची बी सगळे त्यांना फुल गॅरंटी आहे.
हम्म.
हा सगळा विश्वासावर धंदा चाललेला आहे आणि लोकांचा विश्वास टिकवून हाच आहे. आज मी 2011 पासून धंदा करतोय, पण विश्वासानं हाच चाललेला आहे. आज तुम्ही माझ्यापासून मला वाटते 10 वर्ष आपले सगळ्यांचं कॉन्टॅक्ट आहे, तर सगळे विश्वासानं चाललेलं आहे.
हा. हम्म.
आम्ही फुल अगदी एक हाऊस म्हणून ह्यात करतोय. हे पैसे मिळवायसाठी केले असे बी नाही, पण बरीच पिढी ह्या ठिकाणी जर बघितली तर तरुण पिढी नोकरीच्या नादाला जी लागलेली आहे, कोण ह्या ठिकाणी नोकरी करतोय, कोण बिझनेस करतोय, पण हा बिझनेस सगळ्यात आज एक नंबरला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ज्या परमेश्वराला, ज्या भगवंताला आपण अभिषेक घालतो तो धंदा आपलं दुधाचा आहे.
हम्म. हम्म.
आज बरीच लोक दूध खाईत नाहीत असा एकही व्यक्ती नाही आहे.
बरोबर.
कोण दूध खाईल, चातनं खाईल, दहीतनं खाईल, आम्रखंड, फ्रुटखंड अशा माध्यमातून सर्व लोक दूध खातात.
पण 30% लोक ड्रिंक पितात, पण सगळीकडे बार भरपूर आहेत, वाईनशा भरपूर आहेत, त्याला गर्दी भरपूर झालेली आहे. मग त्याच्यापेक्षा हा सगळ्यात एक नंबरचा धंदा जर बघितला तर जनावरांचा धंदा आहे. प्रत्येक व्यक्तीने मला म्हणायचं की आपल्या महाराष्ट्रात असू दे की आपल्या या भारतातल्या सगळ्या व्यक्तींनी ह्याकडे जर वळलं तर विषारी दूध बनणार नाही. प्रत्येकाला एक चांगल्या म्हशीचं स्वच्छ दूध खायला मिळेल आणि प्रत्येकाच्या दारात एक म्हैस पाळावी, असं एक माझं मला प्रत्येक शेतकऱ्याला माझं नम्र विनंती आहे.
मग म्हैस पालन तुम्ही हे करता तर तुम्ही मुरा म्हैसच का सांगता लोकांना पाळायला?
काय आता बरेच मी स्वतः सगळीकडे फिरून आलोय. मुरा म्हटली तरी आज युपीला मुरा आहे, बिहारला बी मुरा म्हैस आहे, त्याचबरोबर गुजरातला मुरा म्हैस आहे, राजस्थानला मुरा म्हैस आहे. पण हरियाणाची जी मुरा म्हैस आहे ही एक HF गाईसारखी आहे. तिचं जे दूध देण्याची कॅपॅसिटी आहे, समजा एखादी म्हैस आज 14 लिटर दूध देते तर 5-5 महिने 6-6 महिने 14 लिटर दुधाला राहते ती. बाकीच्या ज्या म्हशी आहेत ना त्या बी मुराच म्हशी आहेत, म्हशी असे मुरा नाही असं म्हणतो मी, परंतु त्यामध्ये जी ही नसल आहे ती जी आज बघितलं तर हरियाणा आपल्यापेक्षा 10 वर्ष पुढे गेलेला आहे आणि सगळं ब्रीडवरती ती काम करते. ह्या ब्रीडवरती सगळी लोक काम करत नाहीत. मी आज या ठिकाणी माझ्याकडे हा जो वळू आहे तो वळू माझ्याकडे 26 लिटर दुधाचा आहे.
बर.
मग अशा माध्यमातून जी ब्रीडचा रेड जे आपण वळू पाळतो ते हरियाणामध्ये ते काम चालू आहे. त्यामध्ये 3000 लिटरपासून 4000 लिटरपर्यंत वर्षाला दूध दिलं पाहिजे, हे बाकीचं राज्य बघत नाही, म्हणून सगळे लोक त्यामध्ये तिकडे जातात. म्हणून मुरा खासियत आहे.
तिथली मग तिथली खरेदी कशी करता आणि कशी असतं प्रोसेस काय?
माझं कसं असतं, मी जे तिथं माल खरेदी करतोय तो मी कुठल्या व्यापारीपेशी माल खरेदी करत नाही. जर एखादा शेतकरी आमच्या भागातला गेला तर व्यापारीपेशी जातो आणि व्यापारीपेशी माल खरेदी केला तर तो 4-5 हजार रुपये मिळतो आणि मग ते दुसऱ्याला देतो. पण तो आम्ही जे जातो ते प्रत्येक शेतकऱ्याकडे जातो आणि प्रत्येक शेतकऱ्याकडे 2011 पासून जवळजवळ मी एक 150 गावातनी फिरत असतो आणि 150 गावातनं म्हशी चांगल्या चांगल्या निवडून खरेदी करून मग ह्या लोकांना मी इथं एकत्र तिथं करून मी इथं लोकांना गॅरंटीनं दूध दिले जाते.
मग महाराष्ट्रात बरेच व्यापारी तसे करतात, तुमच्याकडेच त्यांनी लोकांनी काय यावं, त्याचं काय कारण, खासियत काय, तुम्ही काय गॅरंटी देता, विश्वास काय देता?
हा, जे बाकीचे बी शेतकरी किंवा बाकीचे व्यापारी बी हा धंदा करतात, पण मला वाटतं गॅरंटी कोण जर घेत असेल तर असा एकही नाही की जो म्हैस आज घेऊन गेला आणि रिप्लेस आलाय, असा एक नाही. मी तुम्हाला अनेक मुलाखतमध्ये बी आज इथं तुम्हाला दाखवतो, जे काही ह्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातली सुद्धा ह्या ठिकाणी लोक आले आहेत, त्यांनी माझ्याकडे आज 6-7 वर्षे माझ्या संगत आज व्यापार त्यांचा चालू आहे. पण त्यांनी मशीन आल्या तर एखादी म्हैस जर त्यातनं खराब लागली तर मी त्यांना चेंज करून दिलेले, रिप्लेस करून दिलेले आहेत.
रिप्लेस करून देता.
पण हरियाणावरून एखादा व्यक्ती जर आला, एखाद्या शेतकऱ्याने म्हैस घेतली, त्याला जर प्रॉब्लेम झाला तर तो एक म्हैस तिचं कर्ज फेडू शकत नाही, हा एक मोठा प्रॉब्लेम होतो. पण माझ्यापाशी मी ती 10 मध्ये एक म्हैस ॲडजस्टमेंट करून मी मला ठेवून घेतो. एखाद्याचं घर उद्ध्वस्त करायची माझी इच्छा नाही. जर किसान शेतकरी सुखी असेल तर मी सुखी आहे यामध्ये.
बरोबर. तर एखाद्या तरुणानं जर 10 म्हशी केल्या तर त्यातनं किती उत्पन्न मिळेल, त्याचा काय तुम्ही हिशोब सांगू शकता का?
जर ह्यामध्ये म्हशीची बी क्वालिटी आहे, जसं अंगातला शर्ट 100 रुपयाला बी येतो आणि 1000 रुपयाला बी येतो, तशा म्हशींचं रेट ह्या ठिकाणी 70-75 हजारपासून 2 लाखापर्यंत म्हशींची रेट आहे.
बर.
मग सगळ्यांना बांधायला जागा तेवढाच लागतो, पण क्वालिटीची म्हस घेतली तर तो व्यक्ती अगदी 2 म्हशीपासून सुद्धा त्याचा प्रपंच एक नंबरला करू शकतो तो.
हम्म. हम्म.
त्यामध्ये चांगले पैसे राहतात, त्यामध्ये 10 वर्षामध्ये 10 पट रक्कम राहते, असं एक माझ्याकडे कॅल्क्युलेशन आहे.
हम्म.
मी लोकांना ते देऊ बी शकतोय.
बर.
आज तेवढं जर सगळं करत असलो तर माझ्याकडे ग्राहक भरपूर आहे.
हम्म.
त्या ग्राहकांचं तुम्हाला जर असं व्हिडिओ करून बाबा प्रत्येक लोकांना कसं वाटलंय ह्याच्यावर आपण बोलू आणि कॅल्क्युलेशनबद्दल मी तुम्हाला एक दिवशी डिटेल मेन देतो.
हम्म. आणि किती इन्व्हेस्टमेंट करायला लागेल 10 म्हशीसाठी सुरुवात?
10 म्हशीसाठी आज ह्या व्यक्तीने आज म्हणजे 1.5 लाख रुपये पद्धतीनं 15 लाखाला 10 म्हशी, 30 लाखाला त्यांनी आज 20 म्हशी खरेदी केलेली आहे.
हम्म. हम्म.
पण गॅरंटी टेबल आहेत, मी त्यांना विश्वास आहे,
म्हणजे विश्वास, म्हणजे एखाद्यानं जर चालू केलं तर त्याला हे होणार.
गॅरंटी विश्वास देऊ.
हम्म.
काही म्हशी आपल्याकडे मशीननं फुल गॅरंटी देतो. म्हणजे जसं आज भैया नाही म्हणून एखादा शेतकरी ब्याला तर तिथं भ्यायची काही गरज नाही, मी भैया तर देतोयच, पण मला म्हणायचं आहे मशीनवरती जर दूध काढून पाहिजे तर मी त्यांना माझ्या गोट्यामध्ये मशीनवर दूध काढून गॅरंटीने देतो.
हम्म. हम्म.
मुक्त गोठ्यात जशी HF गाई सोडून देतो तशी आपण सोडून जर दिल्या आणि मशीनवर जर दूध काढले तर त्यांना एवढी गॅरंटी देतो.
हम्म. भाकड काळ किती असतो याचा?
बाकड काळ जर आपण तिसऱ्या 2 महिने दूध खाल्लं, तिसऱ्या महिने जर म्हैस भरवली तर ती 2 महिने फक्त भाकड काळ राहते आणि जर 5व्या 6व्या महिन्यामध्ये जर म्हैस भरवली तर 4 महिने पण भाकड राहते.
हम्म. हम्म. गाभणचा काय प्रॉब्लेम येत नाही?
गाभणचा 100 जनावर जर माझ्यापाशी एखाद्या व्यक्तीने जर सांगितले की गाभ जात नाहीत तर त्यांना मी 1 महिन्यामध्ये ते कॅल्क्युलेशन करून त्यांना मी स्वतः भरवून देतो.
हम्म. बर.
आज सायन्स सगळं सांगते, काय अडचण नाही, काही नाही.
हम्म.
जर प्रत्येक ह्या ठिकाणी मिनरल मिक्सर असेल, जंताची गोळी घातली पाहिजे, म्हणजे मिनरल मिक्सर घातलं पाहिजे.
हम्म.
त्याच्यानंतर माझ्यावर येणाऱ्या काही गोळ्या आहेत, प्रत्येक म्हैस ही माझ्यावर येतेच, येत नाही असं नाही आहे, पण 30% म्हैस जर माझ्यावर आली तर एखाद्या शेतकऱ्याला ओळखत नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हैस माझ्यावर आली पाहिजे की जवळजवळ 70%च्या वरती, जी म्हैस 70%च्या वरती माझ्यावर येते ती 100% त्या शेतकऱ्याला ओळखली जाते.
हम्म.
त्याच्यासाठी प्रत्येक 3 महिन्याला शेतकऱ्यांना जंताची गोळी घातली पाहिजे. त्याच्याचबरोबर मिनफा गोल्ड किंवा मिनरल मिक्सर कुठलाही तो व्यक्ती चालू केला पाहिजे.
हम्म.
मिनरल मिक्सर चालू केल्यानंतर म्हैस 70% वरती माझ्यावर येते आणि ती म्हैस गाभण पकडायला सुद्धा प्रॉब्लेम येत नाही.
बरं, आता तुम्ही सांगताय तसे तुमच्या काय शेतकरी असतील त्यांना इथं बोलवा की आपण त्यांच्याकडून बी जाणून घेऊ तुमच्याकडे त्यांनी म्हशी कशी घेतल्या आणि त्याचा काय अनुभव आहे.
हो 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 चालेल. मी आज इथे सिंधुदुर्गचे आमच्या इथे आता मित्र आले आहेत.
तर आता हे जे शेतकरी आहेत, तुम्ही कुठला आहात?
आम्ही सिंधुदुर्गचे.
का इथं कधीपासून जॉईन झाला तुम्ही यांच्याकडे?
एक झाली 4 वर्ष आली.
किती आतापर्यंत मशीन आल्या?
आतापर्यंत एक 50 क्रॉस केले.
बरं, आणि तिथं किती आहेत तुमच्याकडे आता सगळ्या टोटल तुमचं जनावर किती आहे तुमच्याकडे आता?
आता
हम्म, हम्म.
जनावर आता एक 70पर्यंत होणार.
आणि यांच्याकडून तुम्ही किती नेल्या मग सगळ्या?
मुरा म्हशी. ह्यांच्याकडून आम्ही जवळजवळ 60 नेल्या.
हम्म.
म्हणजे बाकीच्या हरियाणामध्ये 10 म्हशी खरेदी केल्या ते ह्यांच्याच मार्फत केल्या.
बरं बरं बरं. आता इथं तुम्ही एवढ्या मशीन नेल्या तर त्यांना काय सांगाल शेतकऱ्यांना?
आम्ही शेतकऱ्यांना एवढंच सांगू इच्छितो की ह्यांच्याकडून घेतल्यावर आम्हाला एक फायदा झाला काय की हरियाणामध्ये आम्ही जातो, तिथे म्हैस खरेदी करतो, परत येताना ट्रान्सपोर्ट रिस्क आहे तेवढी, तेवढं रिस्क इथे घेतल्यावर नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि जेवढा रेट हरियाणामध्ये मिळतो ना तेवढ्याच रेटाने इथे मिळतात म्हशी आम्हाला.
हम्म. हम्म.
आणि दुधाची गॅरंटी 100% दूध जेवढं इथे सांगतात ना तेवढं दूध देते.
आता काय रेटनं तुम्ही काय काय म्हशी घेतल्या कशा?
आता म्हणजे आम्ही लाखापासनं 1.5 लाखापर्यंत पण घेतल्या म्हशी.
बरं. आणि दुधाची इथे जे तुम्ही काढून बघितलं ते देतात का तिथं?
हो, देते, जास्त पण दिलं, 1 लिटर वाढवलं दूध.
बरं. त्यांना काय खाद्य वगैरे काय काय देतात तिकडं?
खाद्य आम्ही म्हणजे मका वापरतो, नेपियर वापरतो, त्याच्यानंतर आपला सुका कडबा, तो काही इकडूनच घेऊन जातो, आमच्याकडे सुका कडबा तयार होतो.
बरं. गाभणचा वगैरे काय प्रॉब्लेम जाणवला का?
गाभांचा काही प्रॉब्लेम नाही. म्हैस नेल्या नेल्या म्हणजे वियाल्यानंतर 3 महिन्यात गाभावर, म्हणजे आम्ही ज्या म्हशी नेल्या त्या 2 वेळा वियाल्या आमच्याकडे.
बरं. त्यांची काय काय तुम्हाला हेल्प भेटली मग?
ह्यांची हेल्प म्हणजे बाबा नियोजन कसं करायचं म्हशीचं.
हं.
समजा तुमच्याकडे समजा गेली म्हैस, काय खात नाही तुमच्याकडे.
हं. हं.
आता मागे 4 दिवस झाले एक म्हैस आणून इकडे दिली, आता दुसरी घेऊन जाणार आम्ही म्हैस रिप्लेसमध्ये.
हं. हं. बरं.
म्हणजे आमच्याकडे जाऊन ती खात नव्हती म्हैस.
हं, हं.
प्लस तो तुमचा दूध कमी देते किंवा भांडं येणे म्हणजे अंग बाहेर येणे, हा काय प्रॉब्लेम असला तर गॅरंटीने देतो.
हं. हं. काय प्रॉब्लेम झाला? हं. बरं. शेतकऱ्यांना तुम्ही कराल का रिकमेंड ह्यांच्याकडून खरेदी?
होय, शेतकऱ्यांना मी 100% सांगू शकतो, यांच्याकडून अवश्य खरेदी करा.
हं. हं.
म्हणजे आपल्याला जे बाहेर फसवतात लोक ते इथे फसवेगिरी काय नाही.
हं. आता सर आपल्याकडे काय प्रोसेस आहे जे शेतकरी आहेत त्यांना घेण्यासाठी?
जे काही आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचे शेतकरी आहेत त्यांना गोकुळचं अनुदान सुद्धा आम्ही ह्या ठिकाणी करून देतो.
हं. हं.
आज शेतकऱ्यांना 40-40 हजार रुपये एका म्हशीसाठी अनुदान आहे. 1 लाख रुपयाची म्हैस खरेदी केली तर त्यांना 3 वर्षामध्ये 40,000 रुपये आमचं गोकुळ दूध संघ त्यांना दिलं जातं.
हं.
म्हणजे ती शेतकऱ्याला 60,000ला म्हैस बसते.
हं.
गोकुळ त्याच माध्यमातून एखादी रेडी तयार केली तर त्याला सुद्धा अनुदान तिथे दिलेलं आहे.
हं.
शेतकऱ्यांना आता फक्त म्हशी पाळल्या तर गोकुळकडनं खरोखर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भरपूर त्याला चान्सेस आहेत.
हं. हं.
पण बाहेरच्या भागात सुद्धा आम्ही ज्या म्हशी देतो, ज्या शेतकऱ्यांना देतो त्यांना गॅरंटी असल्यामुळे आपल्या इथं त्या सगळ्या त्यांनी इथे येऊन चांगल्या गॅरंटीने म्हशी घेऊन जातात.
आता हे जे शेतकरी आले ते कुठून आलेत?
तर या साहेबांचं गाव आहे खेड शिरापूर. जर साहेब तुमचं नाव डायरेक्ट सांगा.
वांगणी, खेड शिवापूर वांगणी, पुण्यातून. हां, हो, इथं आलो आहे.
पुण्यातून इथं आला तुम्ही? बरं. कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं आहे, mini haryana आहे.
किती घेतले तुम्ही यांच्याकडून आता?
आत्ता दोन घेतल्यात.
बरं. आपल्या तिथे किती आहेत?
आता 100 म्हशी आहेत माझ्या.
100 म्हशी आहेत. तुम्ही कुठे आधी कुठे घेत होता?
आधी गुजरात, हरियाणा दोन्ही ठिकाणी आणल्या होत्या म्हशी.
मग तुम्ही तिथला आणि इथला काय बदल काय सांगू शकता की कसं?
नाही, आहे हरियाणागतच आहे सेम, नाही का?
हं.
काय रेटमध्ये काय जास्त फरक नाही आहे.
चांगला रेटमध्ये मिळते.
रेट चांगल्या रेटमध्ये भेटतील तिथं पण म्हशी.
किती आता तुम्ही 2 घेतल्यात का?
आता दोन घेतल्या.
बरं. शेतकऱ्यांना इथे यायला ह्यांच्याकडून घ्यायला काय सांगाल तुम्ही?
नाही, या मी म्हणतो शेतकऱ्यांनी इथं रेट चांगला आहे, व्यवस्थित देतात जमवून.
हं.
आणि
तुम्हाला आता काय रेटने मिळाल्या मग?
आता 1 लाखाला एक घेतली आणि 1,40,000ला एक घेतली.
बरं. आणि किती लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे?
आता 14 ते 16 लिटरपर्यंत चालतील ते दुधाला.
शेवटचा काय सल्ला सांगाल मग?
मला तर म्हणायचं आहे की प्रत्येक शेतकऱ्यानं आज गाईकडे किंवा म्हशीकडे वळलं पाहिजे. आज इतर तुम्ही बिझनेस करता, आज या ठिकाणी ज्या बिझनेसला तुम्ही 1 कोटी रुपये जरी तुम्ही दिलात तर त्यातून पैसे मिळतील तुम्ही कुणीही गॅरंटी देऊ शकत नाही. पण मी एक सांगणार की तुम्ही जर ह्या ठिकाणी एक म्हैस घेतला तर 10 वर्षात तुमच्या 10 म्हशी होणार, म्हणजे 10 वर्षात 10 पट धंदा होणार. ही गॅरंटी मी माझ्या बॉन्डवर लिहून देतो. तो शेतकरी फेल जाणार नाही ही गॅरंटी देतो. फक्त तो माझ्या टचिंगमध्ये राहिला पाहिजे, त्यानं कॉल मला करत राहिले पाहिजे. तो जर कुठं चुकत असेल तर त्याला मी कंटिन्यू मार्गदर्शन करायची जबाबदारी माझ्याकडे लागली.
ठीक आहे सर, तुम्ही वेळात वेळ मुलाखत दिली त्याबद्दल ग्रेट महाराष्ट्र चॅनलचं खूप खूप धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
नमस्ते सर, नमस्ते.
धन्यवाद.